फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेमधून नगरसेवक पदासाठी अमोल हरपळे आणि वंदनाताई यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे आता जोर धरू लागले आहेत. त्याचबरोबर फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी ही चांगलीच रंगत चालली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर आमच्या प्रतिनिधी सरिता देसाई यांनी थेट नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक सहा मधून अर्ज दाखल केलेले उमेदवार अमोल हरपळे आणि वंदनाताई यांच्याशी संवाद साधलाय. पाहुयात नक्की त्या काय म्हणाल्यात.
फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग आता फुंकलं गेलेलं आहे आणि या फुरसुंगी उरळी देवाच्या नगर परिषदेमधून प्रभाग क्रमांक सहामधून ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे असे दोन उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. त्यापैकी एक आहेत पुणे जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य अमोलदादा हरपळे आपल्यासोबत आहेत आणि त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई पुणेकर आहेत. या दोघांनी सुद्धा प्रभाग क्रमांक सहामधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. सर्वप्रथम तुम्हा दोघांचाही स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत.
नमस्ते.
नमस्ते.
निवडणुकीचं रणशिंग आता फुंकलं गेलेलं आहे. तुम्ही दोघांनी सुद्धा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या निवडणुकीसाठी तुमची जी प्रभाग क्रमांक सहामधून निवडणुकीची तयारी आहे ती कशा पद्धतीने चालू आहे?
आत्ता छाननी सुरू झालेली आहे. त्यानुसार आम्ही घरोघरी जाऊन आमचा स्वतःचा प्रचार करून राष्ट्रवादीला जेवढं जास्त मतांनी निवडून आणता येईल तेवढ्या मतांनी आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
दादा, मला तुम्हालाही प्रश्न विचारायचा आहे की निवडणूक म्हणजे जबाबदाऱ्या पाठीमागे येतात, लोकांच्या अपेक्षा आपल्यासोबत येतात, तर आत्तापर्यंत तुमची जी निवडणुकीची तयारी होती ती कशा पद्धतीने चालू होती आणि आता निवडणूक अर्ज दाखल केला म्हणजे निवडणुकीचा पहिला टप्पा पार झाल्यासारखा आहे, तर तोपर्यंत तुमची कशी तयारी आता इथून पुढे चालू होणार आहे?
मुळात निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाजकारण करत नाही आहे. गेले चार पाच वर्ष मी समाजाचं काम करत आलेलो आहोत आणि कॉर्पोरेशन असेल किंवा इतर राज्य शासनाच्या निधीमधनं जवळपास दीड दोन कोटी रुपयाची कामं मी या प्रभागामध्ये ऑलरेडी केलेली आहेत. त्याचप्रमाणे म्हणजे त्याच्यामध्ये रस्ते असतील, ड्रेनेज असेल, स्ट्रीट लाईट असेल आणि बऱ्याचशा ठिकाणी आमचा वैयक्तिक संपर्क पण आहे. त्यामुळे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कामं केलेली नाही आहेत. निवडणूक तर येत जात राहतात आणि आता योगायोगाने निवडणूक आलेल्या आहेत, तर त्याला सामोरे जायला मला वाटतं आम्हाला काही अडचण येणार नाही.
निवडणूक अगदीच आलेली आहे तोंडावरती. आता उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी असते की लोकांच्या समोर आपले व्हिजन मांडणं फार गरजेचं आहे. तर तुम्ही या निवडणुकीसाठी कोणते कोणते व्हिजन आखलेले आहात?
आमच्या इकडे साधारणतः गंभीर प्रश्न रस्त्याचा आहे, कचऱ्याचा नियमित उचलणं जात नाही तो एक प्रश्न आहे. एम जी पीच्या माध्यमातून जे पाणी समान सगळ्या लोकांना, नागरिकांना मिळायला पाहिजे त्याच्यावरती आम्ही काम करणार आहोत. आणि एकंदरीतच आमच्या प्रभागाबरोबरच पूर्ण फुरसुंगी उरुळी देवाचीचा विकास कशा प्रकारे साध्य होईल या प्र प्रयत्नात आम्ही सर्व राष्ट्रवादीचे उमेदवार आणि प्रतिनिधी जे निवडून येणार आहोत त्यासाठी कटिबद्ध आहोत.
निवडणूक म्हणजे पहिला मुद्दा दिसून येतो की निवडणूक अर्ज जेव्हा आपण दाखल करतो तेव्हाच नागरिकांच्यातून प्रतिसाद आपल्याला अ, अप्रत्यक्षपणे दाखवून देत असतो की हा उमेदवार निवडून येणार आहे की नाही. मग तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला नागरिकांच्या मधून कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय आता?
हे बघा, जो माणूस काम करतोय त्याला नागरिकांचा पाठिंबा शंभर टक्के असतो. आम्ही जे जे कामं आत्तापर्यंत केली आहेत, आम्ही कुठल्याही पदावर नसताना ही कामं केलेली आहेत, त्यामुळे नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला नक्कीच आहे. तसंच वंदनाताईंच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांच्या मिस्टर जे आहेत विलास शेठ पुणेकर, त्यांचंही समाजाला योगदान आहे, समाजामध्ये काम करत आलेत, त्यामुळे त्यांना आम्ही बरोबर घेऊन या प्रभागाचा विकास साधण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही दोन्ही उमेदवार, आमच्या नगर अध्यक्षाचे उमेदवार असू किंवा आम्ही, संपूर्ण पॅनल आमचं घड्याळाचं इथून निवडून येईल अशी आम्हाला शाश्वती लोकांच्यामधनं मिळत आहे.
अ, माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असेल, फुरसुंगी उरळी देवाची हा भाग जेव्हा पुणेमध्ये ओळखला जातो तेव्हा एक ट्रॅफिकची समस्या इकडे फार मोठ्या प्रमाणात ओळखली जाते. अगदी या भागाचं नाव काढलं तर लोकांना पाठोपाठ ते ट्रॅफिकची समस्या आठवायला लागते. तर या समस्येचं निराकरण करण्यासाठी तुमचं काही नियोजन असणार आहे का येत्या भविष्यकाळात?
मुळात यामध्ये फुरसुंगी उरुळी देवाचीत यामध्ये टी पी एस स्कीमच्या माध्यमातून विकास साधण्याचा प्रयत्न होत आहे राज्य शासनाच्या माध्यमातून. एक पासष्ट मीटरचा रिंग रोड आपल्या फुरसुंगीमधनं जात आहे आणि नजीकच्या काळामध्ये फुरसुंगी ते सासवड म्हणजे जो काही आपला पालखी मार्ग आहे त्याचं रुंदीकरणाचं काम हाती घेतलेलंच आहे राज्य शासनाने. राज्य शासनाच्या माध्यमातून अजितदादा पवार साहेबांनी आत्ताच मेट्रोचाही विषय इथला मार्गी लावलेला आहे. त्यामुळे विकासाचं विजन डोळ्यासमोर ठेवूनच अजितदादांच्या पक्षाच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के येथील विकास असेल सगळी कामं करण्याचा नागरिकांना शब्द देत आहोत.
अगदीच माझा एक शेवटचा प्रश्न असेल वंदना ताई तुमच्यासाठी की एक महिला प्रतिनिधी म्हणून निवडणूक लढवत असताना महिलांच्या मधून तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद येतोय?
मला महिलांकडून खूप छान प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे मी काम करायला आणखीन उत्स्फूर्त होत आहे.
खूप खूप धन्यवाद. आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये आज आपल्यासोबत होते अमोलदादा हरपळे, त्याचबरोबर वंदनाताई पुणेकर सुद्धा आपल्यासोबत होत्या. निवडणुकीच्या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. अशाच माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.